जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel R K creation सत्याहत्तरवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आठवडा आपण तिच्या डोळ्याला गॉगल काळा इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉंगवरती बनवलं तरी आजच्या व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तसेच मित्रांनो आज जे काही मटेरियल वापरलं आहे फोटो अँड व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळते, तिथून जाऊन तुम्ही ते व्हिडिओ आणि फोटो डाउनलोड करून घ्या. तसेच मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ बनवताना जर कोणताही प्रॉब्लेम आला तर आपल्या इंस्टाग्राम I डीला नक्की फॉलो करा, तिथून मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, हळूच मारला डोळा.
तर मित्रांनो तुम्ही तुमचं कॅपकट ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर काही असा इंटरफेस मिळेल. त्यानंतर सिम्पल तुम्ही न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे व्हिडिओ मिळेल ते व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर सिम्पल तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक करा मित्रांनो आणि तुम्ही इथे या पहिल्या डॉटवरती या मित्रांनो दोन सेकंदाच्या पुढच्या, नंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून ह्या व्हिडिओ कट करून घ्या. त्यानंतर चार सेकंदावरती या मित्रांनो. त्यानंतर चार सेकंदावरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही सिम्पली त्या व्हिडिओवरती क्लिक करा. व्हिडिओवरती क्लिक करून घ्या मित्रांनो. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. परत एकदा थोडं समोर यायचं या डॉटपाशी, त्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर स्प्लिट झाल्याच्यानंतर मित्रांनो परत एकदा झिरो पॉईंट सहा इथे आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं मित्रांनो परत एकदा. तर मित्रांनो व्यवस्थित बघून घ्या तुमची बीट कुठे येते. तर मित्रांनो झिरो पॉईंट सहाच्या समोरच्या डॉटवरती येऊन स्प्लिट करून घ्या. त्यानंतर झिरो पॉईंट आठवरती आल्याच्यानंतर इथे सुद्धा स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ कट करून घ्यायचा. त्यानंतर थोडं समोर आहे मित्रांनो आणि झिरो पॉईंट दहावरती आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून या व्हिडिओचे पार्ट कट करून घ्या. त्यानंतर हा एडिटिंग पेज तुम्ही डिलीट करा. नंतर इथून याचा ऑडिओ म्यूट करून ॲड ऑडिओवरती या, एक्स्ट्रीजवरती येऊन मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ परत ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो पहिल्या पार्टवरती कट करा, ती सॉरी मित्रांनो क्लिक करा, रिप्लेसवरती या, फोटोमध्ये या. फोटोमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो वापरू शकता किंवा हे फोटो वापरू शकता. त्यानंतर पहिला फोटो घ्या मित्रांनो, याला व्यवस्थित ॲडजस्ट करा. त्यानंतर दुसऱ्या फोटोवरती या मित्रांनो, दुसऱ्या पार्टवरती आल्याच्यानंतर रिप्लेसवरती या, फोटोमध्ये या मित्रांनो. त्यानंतर दोन नंबरचा फोटोसुद्धा तुम्ही ॲड करून घ्या, यालासुद्धा व्यवस्थित तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या फो तिसऱ्या पार्टवरती या. त्यानंतर थोडं समोरून रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करून फोटोमध्ये यायचं आणि हा एक फोटो घ्यायचा मित्रांनो, यालासुद्धा व्यवस्थित तुम्ही ॲड करून घ्या.
त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोवरती या, सॉरी मित्रांनो पार्टवरती यायचं. त्यानंतर रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करून हा सुद्धा एक फोटो तुम्ही व्यवस्थित ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो परत एकदा नेक्स्ट पार्टवरती आल्याच्यानंतर रिप्लेस ऑप्शनवरती या, फोटोमध्ये या. फोटोवरती आल्याच्यानंतर मित्रांनो हा एक तुम्ही फोटो घ्यायचा, याला अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित आपल्या इतकं ॲडजस्ट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर या, नेक्स्ट पार्टवरती आल्याच्यानंतर रिप्लेसवरती यायचं मित्रांनो. परत एकदा रिप्लेसवरती आल्याच्यानंतर मित्रांनो फोटोमध्ये यायचं. फोटोमध्ये आल्याच्यानंतर परत एकदा नेक्स्ट फोटो घ्यायचा. हा फोटोसुद्धा तुम्ही आपल्याला व्यवस्थित ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही थोडं समोर या, रिप्लेस ऑप्शनवरती या मित्रांनो. रिप्लेस ऑप्शनवरती आल्याच्यानंतर फोटोमध्ये या आणि हा एक फोटो तुम्ही व्यवस्थित ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो शेवटच्या फ-, पार्टवरती या, रिप्लेसवरती या मित्रांनो. रिप्लेसवरती आल्याच्यानंतर तुम्ही फोटोमध्ये या. फोटोमध्ये आल्याच्यानंतर हा सुद्धा तुम्ही व्यवस्थित तुम्ही हा फोटो ॲड करून घ्या शेवटचा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे फोटो सर्व ॲड होऊन जातील. ॲड झाल्याच्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला मित्रांनो तुम्ही तुमचं व्ही पी एन कनेक्ट करून घ्या. तर मित्रांनो मोबाईलचा नेट ऑन करून मी माझं व्ही पी एन कनेक्ट करून घेतो. व्ही पी एन कनेक्ट झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही सिम्पली सर मित्रांनो व्ही पी एन ओपन करा. त्यानंतर टॉप टू कनेक्टवरती क्लिक करून हे व्ही पी एन तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित कनेक्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो याला व्यवस्थित तुम्ही कनेक्ट होऊ द्या. तर मित्रांनो व्ही पी एन कनेक्ट झाल्याच्यानंतर परत कॅपकट ओपन करा. तर मित्रांनो माझा जे इफेक्ट आणि ॲनिमेशन ॲड केला तो प्रोजेक्ट ओपन करून घेतो. त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करा मित्रांनो, तुमच्या ॲनिमेशनमध्ये या. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इनमध्येच राहा, आउट कॉम्बो आणि इन ते पहिल्या ऑप्शनवरती आहे मित्रांनो इन. त्यानंतर झूम ऑन हा ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्या. याला तुम्ही झिरो पॉईंट चार इंचपर्यंत हा ॲनिमेशन ॲड ॲड करून राईटवरती क्लिक करा. त्यानंतर झिरो पॉईंट चारवरती आल्याच्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करा. ॲनिमेशनमध्ये या. इनमध्ये तुम्हाला स्वाईंग बॉटम हा ॲनिमेशन हा तुम्ही ॲनिमेशन ॲड करून घ्या. या व्यवस्थित या फोटोला ॲड करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो, ॲनिमेशनमध्ये परत या. नंतर इनमध्येच तुम्हाला थोडं समोर आल्याच्यानंतर मित्रांनो हा क्लब ओपनिंग हा एक ॲनिमेशन मिळेल, हा तुम्ही ॲड करून घ्यायचा.
त्यानंतर मित्रांनो हा ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर नेक्स्ट फोटोवरती या, परत एकदा ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये तुम्हाला साईड बॉटम हा ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्यायचा. त्यानंतर राईटवरती क्लिक करा मित्रांनो. नेक्स्ट फोटोवरती या मित्रांनो, तुम्हाला मॅजिक मॅजिक इन हा ॲनिमेशन मिळेल, हा या फोटोला ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोला साईड बॉटम हा ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्यायचा. आता इथून पुढच्या सर्व फोटोला, त्यानंतर शेवटच्या फोटोला मित्रांनो सॅन फोटोस हा एक ॲनिमेशन तुम्ही शेवटच्या फोटोला ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो तुमच्या ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर इफेक्टवरती या. त्यानंतर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचा. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो काही अशा प्रकारे इफेक्ट लोड होतील. लोड झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही थोडं समोर आहे मित्रांनो, सॉरी मित्रांनो स्क्रॉल करा. तर मित्रांनो तुम्हाला हेजेक्सपोर्ट हा हा इफेक्ट मिळेल. हा तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे तुमच्या फोटोच्या हिशोबाने ॲडजस्ट करून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवर द्या मित्रांनो झिरो पॉईंट चारवरती. त्यानंतर मित्रांनो परत एकदा बॉडी इफेक्टमध्ये यायचं. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो ट्रेंडिंगमध्येच यायचं. त्यानंतर मित्रांनो थोडं वरी स्क्रॉल करायचा आणि लायटिंग लायटिंग राऊंड हा एक ॲनिमेशन हा इफेक्ट तुम्ही या फोटो इतका अशा व्यवस्थित प्रकारे ॲड करायचा. या फोटोला कुठलाही आणि इफेक्ट ॲड करायचा नाही मित्रांनो. त्यानंतर झिरो पॉईंट सहावरती या. परत एकदा बॉडी इफेक्टमध्ये यायचं मित्रांनो. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ट्रेंडिंगमध्ये ग्लोईंग डॉग ग्लोईंग डॉग हा हा इफेक्ट तुम्ही या पहिल्या फोटोला ॲड करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर यायचा या नेक्स्ट फोटोपर्यंत झिरो पॉईंट आठवरती आल्याच्या नंतर परत एकदा बॉडी इफेक्टमध्ये यायचं. ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला लायटिंग डिस्टॉप हा एक इफेक्ट मिळेल. हा इफेक्ट तुम्ही या फोटोला ॲडजस्ट करून घ्या. अशा प्रकारे व्यवस्थित आपल्या फोटो इतकं तुम्ही ॲड करून घेता. त्यानंतर मित्रांनो परत एकदा तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ट्रेंडिंगमध्ये ट्रेंडिंगमध्येच यायचा. त्यानंतर मित्रांनो वर थोडं स्क्रॉल करायचा आणि तुम्हाला टोटीन फील्ड हा एक इफेक्ट मिळेल. हा इफेक्ट तुम्ही पहिला या फोटो इतका ॲड करायचा. त्यानंतर मित्रांनो आपल्या शेवटचा फोटो इथे यायचा आणि त्यानंतर ब्लॉ बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला ड्रॉइंग वेक्स हा एक ॲनिमेशन मिळेल, हा तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. ते व्हिडिओ होऊन जाईल. त्यानंतर एक्सपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये शो करून घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट.